नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलो आहोत शिवसेना कार्यालय जतमध्ये. या कार्यालयामध्ये शिवसेना जत तालुका अध्यक्ष मान्य श्री अंकुश होवाळे यांची आपण मुलाखत घेणार आहोत. जत नगर परिषदेमध्ये चाललेल्या रणधुमाळीमध्ये शिवसेना आपली भूमिका काय म्हणतोय याकडे आपण विचार करूयात.
जय महाराष्ट्र. मी अंकुश हुवाळे, शिवसेना तालुका प्रमुख जत. आज जो आता आपण जो काय प्रश्न विचारला जत नगर परिषदेच्या संदर्भामध्ये, आजचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे आमच्या पक्षाचे प्रमुख असून त्यांच्याकडे नगरविकास खातं आहे. नगरविकास खातं हे नगर परिषदेच्या संलग्न असणारं खातं आहे. या खात्यामार्फत नगरपालिकेचा विकास करायचा म्हटलं तर जे नगरविकास मंत्री आहेत त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर असणारे वेगवेगळ्या प्रभागातील उमेदवार यांना जर आपण निवडून दिला तर नगरविकास मंत्री हे आपल्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. त्यामुळं निश्चितच वाढीव निधी आपल्या शहराला मिळू शकतो. आणि जर वाढीव निधी मिळवायचाच असेल तर मतदारांना एक आव्हान करू इच्छितो की शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती जे आमचे सलीमभाई गौंडी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत, त्यांच्याबरोबर 11 प्रभागामध्ये वेगवेगळे धनुष्यबाण चिन्हावरती असणारे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत. पक्षाने उमेदवारी देत असताना सुशिक्षित उमेदवार, होतकरू उमेदवार अशा पद्धतीची चाचणी करून या ठिकाणी त्यांची निवड केलेली आहे. कारण या नगर परिषदेचा जर कारभार करायचा असेल तर सुशिक्षित अभ्यासू उमेदवारांची या ठिकाणी आवश्यकता असते.
कारण वेगवेगळ्या प्रभागातील प्रश्न जर सोडवायचे म्हटलं, नगरविकास मंत्र्यांच्या पुढे जर मांडायचे म्हटलं किंवा एखाद्या सभेमध्ये जर विषय मांडायचं म्हटला तर प्रथमतः त्या उमेदवाराला अभ्यास असणे अत्यंत आवश्यक आहे. हाच निकष आम्ही या ठिकाणी पाळला गेलेला आहे. या निकषानुसारच वेगवेगळ्या प्रभागातील उमेदवार आणि खास करून आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून सलीमभाई गौंडी यांना या ठिकाणी उमेदवारी पक्षाने दिलेली आहे. सलीमभाई गौंडी यांच्या कामाचा जर लेखाजोखा आपण पाहिला तर सर्वसामान्यांचा कैवारी म्हणून त्या या ठिकाणी गेले 20 ते 25 वर्षे त्यांनी काम केलेले आहे. आज बांधकाम कामगारांचा प्रश्न असू दे, संजय गांधी निराधारांचा प्रश्न असू दे, निराधार महिलांचा असू दे, अपंगांचा प्रश्न असू दे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे जे काही प्रश्न आहेत गेले 20 ते 25 वर्ष ती सातत्याने या ठिकाणी सोडवत आहेत. त्याचाच फायदा म्हणून आज आम्हाला जे काही यश आपल्या समोर दिसतंय, आमच्या पक्षाचं काम तर फारच मोठं या ठिकाणी झालेलं आहे. या तालुक्यामध्ये जी 65 गावं वंचित होती पाण्यापासून, त्या 65 गावासाठी 2000 कोटी शिंदे साहेबांनीच दिलेले आहे. या जतला RTO कार्यालय शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनीच दिलेलं आहे. जी उमदीला नवीन MIDCची स्थापना झालेली आहे ती MIDCची स्थापना आमचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनीच केलेली आहे. जे सर्वसामान्यांना जी काय हाताला काम पाहिजे अशी जी रोजगार हमीची योजना गेले 8 ते 10 वर्षे बंद होती, ती योजना देखील आमच्या शिवसेना पक्षाची मुलुख मैदान तोफ भरतशेठ गोगावले साहेबांनी या ठिकाणी येऊन ती चालू केलेली आहे. ही काय नवीन बाब मी सांगत नाही. इथली सर्व सुज्ञ जनता शिवसेनेचं काम या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि मला विश्वास वाटतो या कामाच्या बळावरती आमचे नगराध्यक्षासह जे जे प्रभागातील धनुष्यबाण चिन्हावरती उमेदवार उभे आहेत त्यांना भरघोस मतदान तर होणारच आहे, पण लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांची एकनाथ शिंदे साहेबांची महाराष्ट्रामध्ये एक क्रेज तयार झालेली आहे, ती क्रेज देखील या मतदानामध्ये चांगल्या पद्धतीनं मतदान होणार आहे. आणि ह्या सर्व कामाचा लोकांचा का पाहिला तर येणाऱ्या 2 तारखेला मतदान आम्हाला मतदार चांगल्या पद्धतीने करतील आणि 3 तारखेला निश्चित शिवसेनेच्या चिन्हावरती जे जे उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत ते जत नगर परिषदेमध्ये जातील आणि जनतेच्या कामासाठी ते सदैव तत्पर होतील. आणि पहिल्याच मिटिंगमध्ये जर का समजा आमच्या विचाराचे जर त्या ठिकाणी उमेदवार निवडून गेले तर जे काय सांगोल्यामध्ये परवा शिंदेसाहेब आलेले होते, शिंदेसाहेबांनी आमच्या सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांना एक कानमंत्र दिलेला आहे की जनतेपुढे नम्रतेने जा, आपल्या कामाची पोच नेमकी जनता देईल, आपल्या कामाचं महत्त्व पटवून सांगा आणि याच पद्धतीने पुढे जा, जनता तुमच्या पाठीशी राहील. आणि ज्या दिवशी आपला निकाल असेल त्या दिवशी मी मुंबईतनं तुमचा निकाल बघेन आणि निकाल बघितल्यानंतर आपण मुंबईला या, मुंबईला आल्याबरोबर तुम्हाला जत नगर परिषदेसाठी 100 कोटीचा निधी मी ताबडतोब देतो असंही अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
सध्याच्या नगर परिषदेच्या कामकाजाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
बघा, सध्याचं कामकाज पाहता मी गेले 20 ते 25 वर्ष ग्रामपंचायत असताना मी या जतच्या एरियामधली ग्रामपंचायतही पाहिलेली आहे आणि आता नगर परिषदही पाहतोय. नगर परिषद होऊन जवळजवळ 10 ते 15 वर्षे होऊन गेली, पण नगर परिषदेसारखं जे स्वरूप पाहिजे ते त्या ठिकाणी दिसून येत नाही. प्रस्थापितांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांच्या हातून ती कामं झालेली नाही, तरी पण दावा करत सुटलेत की आम्ही फार मोठा विकास करू, आम्ही अमुक करू तमुक करू, ही त्यांची वल्गना चालू आहे. पण सर्वसामान्य जनता हे खातं कोणाकडे आहे आणि आमच्या विकासात्मक निधी कोण देऊ शकतो याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि हा अभ्यास करून जनता निश्चित धनुष्यबाणाच्या पाठीमागे राहणार आहे आणि शिंदे साहेबांचा हात या ठिकाणी बळकट करणार आहे, यामध्ये तीळमात्र शंका राहिलेली नाही.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.